दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. ही जी गवळण आहे, ही जी गवळण आहे इतकी सुंदर अर्थाची आहे आणि गोड चाल आहे. ऐका, भरत महाराज वाजवायला आहेत, लक्ष देऊन ऐका. ती गवळण म्हणते तुझ्या मुलाच्या खोड्या किती सांगू बाई, ऐक. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे. याच्या खोड्या किती सांगू ग, याच्या खोड्या किती सांगू ग, महिपत्र सिंधुआटे. बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, बाई तुझा लाडका कान्हा तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे, तुलाच गोड वाटे. काय शब्द आहे तो, चाल किती गोड आहे बघ, लय सुंदर. याच्या खोड्या किती सांगू ग बाई, याच्या खोड्या किती सांगायची. समुद्राची शाई केली बघ, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला, हो सरस्वती माता लिहायला बसवली ना, तरी सुद्धा कृष्णोस्तु भगवान स्वयं असद्गिरी समस्यात कंचदम सिंधू पात्रे सुरोतरुवरु शाखा लेखनी पत्र मुर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सार्वकालम तदतवपि गुणानाम ईश पारम न याती. सरस्वती माता सुद्धा त्याचं वर्णन करू शकत नाही, एवढा परिपूर्णतम आहे महाराज. कळलं आम्हाला, परिपूर्णतम देव कृष्ण आहे, परिपूर्णतेचं कीर्तन काला आहे, शेवटी करावं परिपूर्णतेचं आहे, लक्षात आलं. पण तुम्ही जाता म्हटले समुद्राची शाईन, मेरू पर्वताची लेखणी, पृथ्वीचा कागद, आणि एवढं करूनही त्याचं चरित्र सांगता येत नाही. मग नेमकं त्याचं चरित्र काय सांगतात महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात.
पाहता गोवळी हो, पाहता गोवळी हो,
पाहता
ओ खाया त्यांची.
वाह, अभंगाच्या पहिल्या चरणात पाहता गोवळी, काय चरित्र घडलं म्हटले. पाहायला गेलं तर गोवळ, गायीच्या धारा काढणारे सर्वसामान्य शेतकरी, तुमच्या माझ्यासारखेच. चरित्र काय घडलं? खाय त्यांची उष्टावळी, विश्वाच्या मालकानं त्यांच्या तोंडातलं उष्ट खाल्लं. पूर्वी आमच्या मराठवाड्यामध्ये काल्याच्या कीर्तनाला कढी करायची, कढी. गहू खूप महाग होते, त्यामुळे शिरा भात कढी. आमच्या दिदींना विचारा, पूर्वी काल्याला प्रसादच असायचा शिरा भात कढी. मामा बरोबर आहे. ती कढी इतकी सुंदर व्हायची ना, लई टेस्ट असायची तिला. अशी फुरक्या वाढू वाढू लोक अशी मस्त प्यायची ती कढी. आणि अशा घामाच्या याच्यात तर लय गोड लागायची, लय भारी. तसं काय झालं, एक दिवस त्या पेंद्याच्या घरी कढी केली होती. कढी तुम्ही जरा माझ्याकडे बघा, कढी तुमच्याकडे करतात ना कढी, दाकाची असते, आमसोलाची असते, दह्याची असते, कढीपत्ता, जिरे, मोहरी अशी फोडणी देऊन अशी चटकदार अशी मस्त बनवलेली. तोंडाला पाणी नका येऊ देऊ तुम्ही, फक्त ऐका बरं कशी मस्त कढी अशी त्याची फोडणी दिली होती. आणि पेंद्या दारामध्ये खेळत होता भरत महाराज, खेळत होता दारामध्ये. आणि खेळता खेळता त्याला त्या कढीचा वास आला. दीदी वास आला आणि त्याला वाटलं राव आईनं काहीतरी पदार्थ बनवला गड्या. भूक लागली होती, सकाळची वेळ होती, घरामध्ये गेला, आई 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 काय बनवलं का आपल्याला आई? कथा लय गोड आहे, तुम्ही लक्ष द्या माझ्याकडे. आजी काय होत नाही, ओ आजी दहा पाच मिनिटं सहन करायचं, फक्त माझ्याकडे बघा. तुम्हाला चांगली येत असेल बरं आजी कढी, माझ्याकडे बघा बरं का थोडंसं अशी टेस्टेड वास आला म्हणून तो म्हटलं आई लक्ष द्या लक्ष द्या, काय बनवलं का आज? आई म्हटले अरे पेंद्या, गरमीचे दिवस आहेत, उन्हाळ्याचे चटक्याचे दिवस, कढी बनवली कढी. असं का दे बरं आई, मला सकाळपासून काहीच नाही. म्हणून आईनं त्याला एक वाटीभर दिदी कढी दिली प्याय. आणि त्या पेंद्यानं ती कढी घेतली आणि जशी कढी जिभेला लावली आणि जिभेला त्याची चव लागली आणि जशी चव लागली तसं त्या पेंद्याच्या मनामध्ये भाव तयार झाला, अरे काय सुंदर आहे, काय टेस्ट आहे, काय मधुर आहे, किती गोडवा आहे या कढीमध्ये. एवढी चांगली कढी मला आवडण्यापेक्षा माझ्या मित्राला किती आवडेल, माझ्या कृष्णाला किती आवडेल, माझ्या सख्याला किती आवडेल. पण त्याला माहिती होतं भरत महाराज आपल्या आईचा आणि कृष्णाचा छत्तीसचा आकडा आहे.
तुम्हाला छत्तीसचा आकडा कळतो? तीनचं तोंड इकडं असतं मराठीतला, मराठीतला तीनचं तोंड इकडं असतं, सहाचं तोंड इकडं असतं. तीन तिकून आला की सहा लगेच इकडे निघतो असं, म्हणजे तो इकडं फिरतच नाही. असे बरेच तीन सहा आहेत बघा महाराष्ट्रातलं येत, आमच्या महाराजात काही कमी नाहीत बरं का. तीन तिकून आला की सहा इकडं फिरला असं छत्तीसचा आकडा. कारण काय झालं होतं, पेंद्याच्या आईचं आणि कृष्णाच्या आईचं झालं भांडण. आणि आता भांडण झाल्यावर आपला पोरगा त्याच्याबरोबर जातोय, कोणत्या आईला कसं जमल? तिला ते कृष्णाबरोबर पेंद्या गेलेला जमत नव्हता. आणि पेंद्याचा तर लई जीव कृष्णावर, कडी तर लई आवडली गड्या, आता कडी तर लई टेस्टर झाली आणि माझ्या कृष्णाला किती आवडल. अंतकरणामध्ये भाव तयार झाला. पांगरीकर ऐकायला गोड आहे, पहिलं चरण कळल तुम्हाला, काला सफल होईल, माझा प्रवास सुखाचा होईल. ऐका, कडी आवडली कृष्णाला तर न्यायची, आई तर नेऊ देणार नाही. त्यांना आईला घुमायला सुरुवात केली. काय असतं, तुम्हाला कुणाकडून काही मिळवायचं असेल ना तर थोडं गोड बोललं पाहिजे. भरत महाराज बकवाजाला शाई भरून घ्यायची असेल तरी गोड बोलावं लागतं, एखादी तारीख मिळवायची असेल तरी गोड बोलावं लागतं. म्हणजे काळ बदलला आता, तसं गोड बोलणं फार गरजेचं आहे बरं का. समाज हा बोलल्यानं जिंकला जात. काही माणसं खूप विद्वान आहेत, बोलत नाहीत तर घरीच बसून आहेत महाराज. मग बोललं पाहिजे, बोलणं फार गरजेचं आहे. समाज बोलल्यानं जिंकला जातो. तसं त्यांना आईला बोलायला सुरुवात केली. आई काय तुझ्या हाताला चव आहे म्हटलं, आई काय मस्त बनवते गाई कडी तू, काय तुझा हात आहे गाय, किती मधुर कडी बनवते गाय, काय तुझ्या हाताला टेस्ट आहे, दुसऱ्या आईच्या हाताला चवच नाही गाय अशी. आई लई हुशार होती बरं का, आमच्या दादासारखी होती ती. आई म्हटली घुमू नको, मला माहिती आहे तू कशामुळे घुमायला लागलं, तुला तुझ्या मित्राला न्यायची का ही कडी. आई हुशार होती, शस्त्र चाललं नाही आई समोर ते. मग आता अवघड झालं, कडी तर न्यायची, आई तर नेऊ देत नाही. आई म्हटली बघ पेंद्या, वाटीत ग्लासात तांब्यात जगात मगात घराच्या बाहेर तुला मी नेऊ देणार नाही. तुला काय आवडली ना तर इथं घरात प्यायची, घराच्या बाहेर कडी न्यायला जमणार नाही बघ पेंद्या. आता मात्र अवघड झालं. तो म्हटलं आई मला तर देशील ना, मला मला तर देशील नाही, तुला किती पण रे, तू म्हणशील तेवढी आहे तुला, दे मग आई एक तांबर दे मला. आईने एक तांब्याभर दिली, लक्ष द्या माझ्याकडे. आणि भरत महाराज पेंद्यानं ती कडी आपल्या तोंडाला लावली. जशी कडी तोंडाला लावली ना पांगरीकर, तसा इथं असा सेंट्रल लॉक टाकला त्यानं, मजबूत लॉक टाकला इथं. इथून जे कडी भरायला सुरुवात केली, तांब्यात देत नाही ना, वाटीत देत नाही ना, ग्लासात देत नाही ना, कशातच देत नाही ना आई. त्यानं कडी भरली. आता ऐका, इथून जे भरली, आता मला बोलायचं तुम्ही समजून घ्या. तोंडात भरली आणि तांब्या फेकून दिला आणि जे घरातून पळायला लागलं. ज्या माणसाला लवकर जायचं असतं का त्याला लय अडचणी महाराज.
बघा तुम्ही, ज्याला लवकर जायचंय पावणे नऊ वाजावत बैलगाडीवालाच बाजूला घेणार नाही, ट्रॅक्टरवालाच हॉर्न वाजवून ते बाजूला सरकणार नाही. आपल्याला लय अनुभव तशी. त्याला लवकर जायचं, तोंडातली कडी खाली जाऊ द्यायची नाही, त्याला कोणी अडवायचं? पेंद्या अरे गाल फुगे आली काय, पेंद्या अरे गालाला काय झालं, पेंद्या तोंडात काय, प्रत्येक जण त्याला अडवायचं बुवा. कसं तरी रस्ता काढत रस्ता काढत आपल्याला वेळ कमी असल्यामुळं नंदबाबाच्या वाड्यावर पोहोचलाय. पाठीला भिंतीला हात लावून कृष्ण परमात्मा पाठमोरा उभा होता आणि कृष्ण परमात्म्याच्या खांद्याला हात लावला. त्यानं असं देवाकडे पाहिलं, देवानं पाहिलं त्याच्याकडं तोंड भरलेलं दिसलं. त्यानं हातानंच इशारा केला, आ करा आ. देव लवकर पाय ना त्याच्याकडं, त्याचा काय लोक मोकळा व्हाय ना. आ करा आ. ऐका हो पांगरीकर, कृष्ण परमात्म्यानं आ केला, आ केला, पेंद्यानं आपलं तोंड देवाच्या तोंडाला लावलं आणि आपल्या तोंडातली कडी देवाच्या तोंडात सोडून दिली. खाय त्यांची उष्टावडी
हे उष्टावळे
खाय
उष्टावरी कायताची, उष्टावरी कायताची.
काय
हे पाहता गोवळे, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
हे पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी, पाहता गोवळी,
पाहता.
खाये त्यांचे उतावळे, खाये त्यांचे उतावळे, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन.
त्याची उष्टावणी
वा वा कैलासजी वा. आपल्या तोंडातली कडी सोडून दिली. खाय त्यांची उष्टावळी. हे कृष्ण परमात्म्याच्या संगतीत जे गोपाळ आहेत ना, पेंद्या वाकड्या बोबड्या सुदाम्या माहीतच आहेत आपल्याला.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता ह भ प अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ, पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.